सध्या लोकसभा निवडणुकीच्या वातावरणाने संपूर्ण महाराष्ट्र राजकीय चर्चेने व्यापून निघाला आहे आणि अशातच आता एक चर्चा सुरू झाली आहे ती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये, आणि ती म्हणजे तो पुन्हा येतोय याची. लोकसभेची निवडणूक लढणार, जिंकणार की पाडणार अशी चर्चा सध्या संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात सुरू झाली आहे. अर्थात ही चर्चा कोणाबद्दल आहे याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. तर ते उमेदवार म्हणजे गेल्या लोकसभा निवडणुकीत ज्याने अपक्ष लढत तब्बल दोन लाख त्र्याऐंशी हजार मते मिळवत प्रस्थापित उमेदवाराचा खेळ बिघडवला. कोण आहे ते आमदार आणि दोन हजार चोवीसला आघाडी आणि युतीला ते घाम फोडणार का, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. माजी आमदार harshwardhan jadhav यांच्या उमेदवारीने दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या सलग चार टर्म विजयी झालेल्या chandrakant khaire यांच्यावरती घरी बसण्याची वेळ आली होती. मराठा आरक्षणाचं वातावरण आणि त्या संदर्भात घेतलेली आक्रमक भूमिका याचा लाभ harshwardhan jadhav यांना मतांच्या रूपात झाला होता. अपक्ष लढताना ट्रॅक्टरचा फॅक्टर इतका प्रभावी ठरला की स्पर्धेत नसलेले एम I एमचे imitiaz Jaleel चार हजार मतांनी जिंकले. संभाजीनगरच्या राजकीय इतिहासातील ही नोंद घ्यावी अशीच एक घटना पाच वर्षांपूर्वी घडली होती. आता ते पुन्हा लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरणार आहेत. यावेळी ते जिंकतात की पुन्हा कोणाच्या तरी विजयाला हातभार लावतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. harshwardhan jadhav एक वादग्रस्त व्यक्तिमत्व, पण आपल्या अभ्यासपूर्ण मुद्द्यांमुळे ते कायमच चर्चेत असतात. कौटुंबिक आर्थिक संकटांचा डोंगर समोर असतानाही लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरत विरोधकांशी दोन हात करण्याची जिद्द घेऊन ते आता पुन्हा सज्ज झाले आहेत. काही दिवसांपूर्वी निवडणूक लढवण्याचा आपण विचार केला नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला असंही आपण करणार नाही असा जाधव यांनी पवित्रा घेतला होता. परंतु एम I am Shiv Sena Thackeray गटाच्या उमेदवारांची घोषणा झाल्यानंतर harshwardhan jadhav यांनी आपण लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर केलं आहे. उमेदवारीसाठी आपले वंचित बहुजन आघाडीसोबत बोलणे सुरू आहे. वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकरांनी उमेदवारी दिली तर वंचितकडून अन्यथा अपक्ष लढण्याची आपली तयारी असल्याचे जाधव यांनी पत्रकारांना सांगितले. याशिवाय महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांचीही आपल्याला उमेदवारीला पाठिंबा आणि आशीर्वाद असावा अशी विनंती त्यांनी प्रत्यक्ष भेटून करणार आहोत असेही जाधव यांनी स्पष्ट केले. मतदारांनी आपल्याला लोकसभेत पाठवले तर मराठा आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्याचे आपण प्रयत्न करू असे आश्वासनच आता जाधवांनी दिले आहे. खरं तर गेल्या लोकसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेल्या harshwardhan jadhav यांचा फॅक्टर यावेळी चालणार का असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. तर गेल्या वेळी लोकसभेत पराभव झाल्यानंतर जाधव यांच्यावरती त्यांच्यामुळे मुस्लिम खासदार निवडून आला, भगवा खाली उतरला असे आरोप झाले होते. तर उद्धव ठाकरे यांच्यावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका केल्यामुळे विधानसभा निवडणुकीत कन्नडमधून harshwardhan jadhav यांचा दारुण पराभव झाला होता.
तर याशिवाय कौटुंबिक कलह, आर्थिक संकटांमुळे जाधव यांची राजकीय ताकद आता पूर्वीसारखी राहिलेली नाही. अशा वेळी त्यांच्या लोकसभेची उमेदवारी ठाकरे गटाचे खैरे महायुतीच्या उमेदवारासाठी किती धोकादायक ठरू शकते हे प्रत्यक्ष निवडणुकीनंतरच स्पष्ट होणार आहे. तर गेल्या निवडणुकीची पुनरावृत्ती व्हावी यासाठी जाधव यांना आर्थिक रसद पुरवून निवडणुकीत उभे केले जात असल्याचे टोमणे आता राजकीय वर्तुळातले काही दिग्गज राजकारणी मारू लागलेत. तुम्हाला काय वाटतं, जाधव यांच्या उमेदवारीमुळे कोणाला तोटा होईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.